ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि एक धक्कादायक बातमी आहे नायर रुग्णालयासंदर्भातील. नायर रुग्णालयातील विनयभंग प्रकरणी एका प्राध्यापकाचं निलंबन करण्यात आलं होतं. त्याच्या विरोधात आणखी 10 विद्यार्थिनींनी तक्रार केल्याची माहिती चौकशीतून समोर येते. या प्रकरणाची चौकशी मुंबई महानगरपालिकेकडून सावित्रीबाई फुले महिला संसाधन केंद्राकडे सोपवण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, नायर रुग्णालयातील विनयभंग प्रकरणी एका प्राध्यापकाचं निलंबन तर झालं होतं, मात्र आता धक्कादायक बातमी अशी समोर येते की या चौकशीनंतर 10 आणखी विद्यार्थिनींनी तक्रारी नोंदवल्यात. ही अर्थातच लज्जास्पद बाब आहे. नेमकं काय घडलंय?
अगदीच आपण पाहतोय किरण, नायर रुग्णालयामधील धक्कादायक घटना एक एक करून समोर येत आहेत. कारण का मागे देखील विनयभंगाच्या प्रकरणी एका प्राध्यापकाला काढून टाकण्यात आलं होतं. मात्र आता अन्य 10 जणींच्या तक्रारी समोर आल्या आहेत. 10 विद्यार्थिनींनी चौकशी समितीसमोर तक्रार दाखल केली होती आणि त्याच्या चौकशीसाठी त्यांना आता बोलवण्यात आलं आहे. खरं तर नायर रुग्णालयामध्ये इंस्टाग्रामवरती एक ट्रेंड झाला होता की ज्या काही तक्रारी आहेत त्यांच्या प्राध्यापकांविरोधात किंवा तिथल्या शिक्षकांच्या विरोधात ते इंस्टाग्रामद्वारे या सगळ्या मुली कंप्लेंट करत होत्या कमेंट सेक्शनमध्ये आणि आता त्याचीच दखल घेतली गेली आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडून सावित्रीबाई फुले महिला संसाधन केंद्राकडे आता चौकशी करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.